डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. साळुंकेवर गुन्हा दाखल, गॅस एजन्सीवर गुन्हा दाखल, अभय बाजार यांच्यावरती गुन्हा दाखल, अभय बाजारेवरती गुन्हा दाखल, नलिनी साळुंकेवरती गुन्हा दाखल, नलिनी साळुंकेवरती गुन्हा दाखल, अरे जनता क्रांती दलाचा.
गॅस एजन्सीला दाखवून, सेंट्रल गव्हर्नमेंटचं प्रोजेक्ट दाखवून अनेक लोकांना फसवणूक केली जाते. याचा संदर्भ असा आहे की आमच्याकडे गॅस एजन्सी आहे, आमच्याकडे एक मोठं प्रोजेक्ट आहे, आम्ही थोडं अडचणीत आहोत, आम्हाला थोडं सहकार्य करा आणि आम्हाला तुम्ही सहकार्य केलं तर आम्ही तुम्हाला भागीदार करतो व तुम्हाला आम्हाला पार्टनरशिप देतो पेपरवरती, असं म्हणून लाखो करोडो रुपये रुपये ते लोक घेतात. ते लाखो करोड रुपये ते घेतले जातात. जेव्हा पेपरवर्क करायची वेळ येते त्यावेळी ते त्यांच्यावर खोटे आरोप करतात की आम्ही एक स्त्रिया आहोत, आम्ही तुमच्या आमच्यावर वाईट नजर आहे की तुमच्या आमच्या प्रॉपर्टीवर नजर प्रॉपर्टीवर नजर आहे, अशा अनेक गोष्टी करून त्यांनी सातारा, कोल्हापूर, मुंबई, पुणे, कराड अशा वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या लोकांना, व्यावसायिक असू दे, नोकरदार असू दे, फॅमिली लोक असू दे, या लोकांना त्यांनी फसवलं गेलेलं आहे.
माझं असं म्हणणं आहे की जे अ, नलिनी साळुंके, अभय बाजारे आणि मनीषा साळुंके ह्या लोकांनी आमची फसवणूक केलेली आहे. बिझनेसमध्ये आमिष दाखवून अ, लोकांना बऱ्याच फसवलेलं आहे. त्यातले आम्हीही एक आहोत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
अ, माझं नाव रोहिणी संतोष लोहार, जनता क्रांती दलाची संघटना संघटनेची जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी म्हणून काम करते. अ, नलिनी स- नलिनी डॉटर्स एजन्सी म्हणून आमच्याकडे जे काही तक्रारी आले, नलुंके नलिनी साळुंके किंवा अभय बाजारे, अ, मनीषा साळुंके यांनी जे आर्थिक लोकांच्या काही फसवणुकी केलेल्या आहेत, त्यांच्याशी बरेच तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. त्यांच्यावर काय असेल तर रितसर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ह्याची संपादक चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीची, त्यांच्या एजन्सीची म्हणा, त्यांच्या प्रॉपर्टीची म्हणा, सगळ्या गोष्टीची रितसरी चौकशी झाली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही सगळीजण आज रस्त्यावर उतरलेलो आहे. ह्याच्याशी कायदेशीर आम्हाला रितसर अ, हे मिळालं पाहिजे. अ, आम्हाला सर्व काय असतील ते त्यांचे गुन्हे सांगून आम्हाला त्याच्याबद्दल आम्हाला सर्व आमच्या जे काय अटी असतील ते शासनाने मान्य करून आम्हाला रितसर ती अ, हे प्रशासनाने मदत करावी आणि त्यांच्यावर असेल ते रितसर गुन्हा दाखल करावा.
भारत सरकारने ही एजन्सी दिली ही की एक वैयक्तिक कुणाची तरी उत्क्रांती व्हावी व त्याच्या त्याची मदत घेऊन समाजाचं कल्याण व्हावं यासाठी ती एजन्सी एका मागासवर्गीय महिलेला दिली आहे. पण त्याचा मिसयूज होतोय, त्याचा त्या एजन्सीचा प्लेईंग कार्ड वापर करून ती समाजालाही त्यांना त्रास आहे, त्याचा कस्टमर सॅटिस्फॅक्शन लेवल हे शून्य आहे. ते कस्टमर लोकांना किंवा जेवढे कन्झ्युमर आहेत त्या कन्झ्युमर लोकांना त्याची सुविधा न देता त्याचा फक्त लुटमार करण्यासाठी वापर केला जातोय. तर आमची अशी मागणी आहे की ती एजन्सी त्यांच्याकडनं काढून घ्यावी व जे खरंच गरजवंत आहे, जो कोणीतरी समाजाला न्याय देईल, जो समाजाला सर्व्हिस देईल. ही आमची जी मागणी आहे की त्यांची ते बंद करावी आणि त्यांनी सगळ्यांचे पैसे द्यावेत आणि भविष्यात अशी कुठलीही घटना घडू नये आणि आमच्यासारखे अनेक लोक त्यामध्ये अडकू नयेत.
आपण असं फ्लेक्सवर आरोप केला की ट्रकच्या ट्रक सिलेंडरचे गायब होतात, त्याचे काय प्रूफ्स आहेत आपल्याकडे?
हा आहे बरोबर. लॉकडाऊनच्या आधी दोन हजार एकोणीस ते दोन हजार अठरा या काळात त्यांनी भारत आपलं साळुंके डॉटर गॅस एजन्सीचे जेवढे पण अधिकारी आहेत ते अधिकारी आणि भारत गॅसचे अधिकारी यांच्या संगनमताने चारशे चव्वेचाळीसचा भरलेला ट्रक, हा ट्रक त्यांनी भरलेला ट्रक मनीषा जाधव यांच्या शेतात लपवून, त्यांचा तो एक ट्रॅकच आहे, ते शेतात लपवायचा आणि काही दिवसानंतर तो तो ट्रक तो काळ्या बाजारात, मग तो सोलापूर असू दे, कोल्हापूर असू दे, पंढरपूर साईडला असू दे, अशा लोकांना तो ट्रकचा ट्रक तो विकायचा. बरं, एकदा नाही, हे प्रत्येक तीन महिन्यानंतर, प्रत्येक चार महिन्यानंतर हा तो कारभार करतात आणि त्याच्यातून सुद्धा भला मोठा काळा बाजार होतो, लाखो करोडोची कमाई होते. आणि ह्याच्यामध्ये साळुंके डॉटर्स बरोबर ते जे मालक आहेत त्यांच्याबरोबरच भारत पेट्रोलियमचे अधिकारी हेही सुद्धा सामील आहेत. कारण की याची नोंद आम्ही त्यांना दिली होती, लेखी दिली होती, मोबाईल मार्फत दिली होती, पण त्यांनी त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही आहे आणि त्यांच्यावर काही कारवाई होत नाही.